श्री कृष्ण दत्त चक्रपाणीवरा गोविंद प्रभू श्री चक्रधरा नमितो मी परमेश्वरा पंचकृष्णासया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील दोन लीळा पठण व श्रवण करणार आहोत. पहिली लीळा आहे सेंदूरजनची आणि दुसरी लीळा आहे रामटेक व मनसरची. तर चला वळूया लीळेकडे. पूर्वार्ध लीळा क्रमांक चौतीस. सेंदूरजनच्या बाईस अकृत्रिम आनंदाचा व सामर्थ्याचा संचार. सेंदूरजन गावी नारायणाच्या देवळात मासोपवासाचे व्रत करणाऱ्या बाया बसलेल्या होत्या. तेथे सर्वज्ञ गेले. एका बाईने सर्वज्ञांजवळ श्रीमुखीचे उचिष्ट पान मागितले. सर्वज्ञांनी श्रीकराने लोकांकडे दाखविले. तिने सांगितले, आपण मला प्रसाद द्यावाजी, यात लोकांचा विचार कशासाठी करायचा? मग तिला उचिष्ट पानाचा प्रसाद दिला. त्यामुळे तिला प्रेमाच्या पूर्वावस्थेचा आनंद येऊ लागला. सर्वज्ञ निघून गेल्यानंतर सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला बारा वर्षेपर्यंत अन्नपाणी नव्हते, स्वतःचे भान नव्हते. सर्वज्ञांना नेहमी ती समोरच बघायची. तिचे आई वडील व भाऊ ती भ्रमिष्ट झाली आहे असे समजून तिला औषधोपचार करीत. बारा वर्षानंतर तिला सर्वज्ञ समोर दिसण्याचे बंद झाल्यामुळे तिने म्हटले, मला त्या पुरुषाचे दर्शन करा. त्यांचे दर्शन झाले तरच मी वाचेन. त्यांनी विचारले, ते पुरुष कसे आहेत? तिने त्या पुरुषाचे खानाखुणा सांगितल्या व आताच निघाल्याचे म्हटले. मग ते शोधायला निघाले. तेव्हा सर्वज्ञ त्याच प्रदेशात भेटले. त्यांनी विनंती केली. मग सर्वज्ञ पुन्हा सेंदूरजनला आले. तिने सर्वज्ञांना पाहिले व श्रीचरणास लागली आणि तिला पूर्ववत आनंद येऊ लागला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघून गेले. पूर्वार्ध लीळा क्रमांक पस्तीस. भोगरामी दहा महिने, एकाच्या मताने बारा वर्षे वास्तव्य. जालन्यास येताना लखुदेव बासास वेध झाला. यावर मनसिडे ते ब्राह्मणास वेध कसा झाला ही भोगरामची गोष्ट सांगितली. सर्वज्ञांनी म्हटले, आम्ही भोगरामला असताना ज्या ओट्यावर बसत होतो त्या ओट्याला आम्ही निघून आल्यानंतर तेथील पुजारती धुपारती करायचा. त्या ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसला. त्याला अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्याने पुजाऱ्यास ओट्याला धुपारती करताना पाहिले होते. मग त्याला विचारले, तुम्ही येथे धुपारती कोणाला करता? त्याने म्हटले, आधी येथे या ओट्यावर एक पुरुष बसत होते, त्यांना धुपारती करीत असे. ते पुरुष गेल्यानंतर मी या ओट्याला धुपारती करतो.
ते पुरुष कोणीकडे गेले? ते मनशिळेकडे गेले. तो ब्राह्मण मनशिळेला आला. आमचे दर्शन झाल्यानंतर त्याला जास्त आनंद येऊ लागला. सर्वज्ञ म्हणाले, ऐसे हे येथीचे या नामापासून होय का स्थानापासून होय? आपल्या पंथाची सर्वात मोठी शिळा तुम्ही नमस्कार केली का? हे स्थान आहे मनसरला, जे आहे अवलोकन स्थान, जे आधी मनशिळा होते, नंतर काही काळाने मनसीड झाले आणि सध्या ते आहे मनसर. मी खरंच खूप भाग्यवान आहो की मनसर आणि भोगराम हे माझ्या घरापासून अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. आपण मनसरला गेल्यानंतर पाहाल तर खाली एक महास्थान आहे जिथे स्वामींनी ब्राह्मणाचा पूजा अवसर स्वीकार केला. मग एक सुंदर असे तळे आहे आणि काही पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती आहे आपल्या पंथाची सर्वात मोठी शिडा, जिला लोक प्रेमाने शिडाई म्हणतात. तर दुसरे स्थान आहे भोगराम, जे रामटेकच्या रामगडावरती आहे. हे मनसर पासून अगदी सहा सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे. भोगरामला सुद्धा अनेक स्थान आहेत. विश्राम स्थान, बोनेबाई प्रथम स्थान, संधिस्थान जिथून स्वामी येणं जाणं करायचे, तो ओटा आहे जिथे स्वामींना पुजारी धुपारती करायचा, असे अनेक स्थान तिथे आहे. आणि एकाच्या मताने तिथे स्वामींचे दहा महिने वास्तव्य, तर एकाच्या मताने बारा वर्षे वास्तव्य होते. मनसर आणि भोगराम या दोन्ही स्थानावर गेल्यानंतर आपल्याला अत्यंत प्रसन्नता वाटते, कारण या दोन्ही स्थानांवर स्वामींचा प्रसन्न मनोधर्म आहे. भोगरामला तर स्वामींनी बोनेबाईंची प्रतिदिनी आरोपणा सुद्धा स्वीकार केलेली आहे. आपण सुद्धा हे दोन्ही स्थान नक्कीच नमस्कार करा. येणाऱ्या भागात आपण पुढच्या लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.